जेवायला स्पेशल आहे, तुम्ही बघू शकताय कारलं आहे आज.
दुसरं काय तुम्हाला सांगणार आहे?
कारलं स्पेशल आज आणि त्याबरोबर वांगचं कालवण आणि चपाती आणि भाकरी.
Here I come.
हे भाकरीला काय भदगा पडला कुठे?
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
बड़ा हरामी हो बेटा।
Good morning, welcome to my new vlog. आणि मागं माणसं आहेत, मागं हे आहेत, तिथं बघत आहे की. चल इकडे चल. टवकारला कसं बघितलं काळा. चल ये इकडे. हो का, हो का. थार आमची उधळते नुसती इथं. तर मस्तपैकी गाईज वातावरण झालेलं आहे, सूर्य पण आलेला आहे आणि धुकं पण पडलेले आहेत, थंडी पण वाजते. सगळं ऋतू एकदम एका वेळी चालू आहे. मस्तपैकी चिमण्याचा किलबिलाट पण सकाळ सकाळचा. हे जे वातावरण आहे दाखवायला मला मजा येते आणि मला ऐकायला पण शांत वाटते. पण हे जे काळ, ह्या काळ्यामुळे मला आस्वाद घेता येत नाही, सारखं भीती वाटते, कुठं पळतोय, कुठं काय करतोय. हो, अजून टवकारला इकडे तिकडे टवकारतोय, नीट नीट फिरतच नाही तर. हो का, थार उधळलाच आमची. कधी त्यांना ऐकलाय शांत केलाय असं नाही. बाहेर आले घरी मग तो मग बाहेर आलो की मग विषय वेगळा. आता तेव्हा तिकडं चालला, इकडे
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
इकडे कुठं काय काम आहे, चल इकडे ये चल. ऐक ना, त्यानं ऐकलं तर म्हणलं ना, माझंच खरं म्हणणार. आणि टवकारलं तिकडं अजून. बा मार खायच्या ह्याच्या आहे, मार खायच्या मारू वाटत नाही. बिचारा मुक प्राणी आहे, कसं मारायचं.
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
ये रोजा मारी. ह्याचा फायदा उचलतो हो तो मारत नसल्यामुळं. दणकं 1 2 3 दिलं पाहिजे. हो का, गेला तू आता खालीच जातो रे, सांगतो. इकडे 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 चल इकडे. ऐकला ऐकला बाबा. हो, तिथं अजून उधळायचंच आहे.
तिथे काय आहे समजा, इकडे यायचं सोडलं आणि तिकडेच गेलाय. हो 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 बघ इकडे चला, मला घेतो राऊंडअपमध्ये आणि मग तुम्हाला भेटतो घरी गेल्यावर.
ना.
नाश्ता सुरू झालेला आहे यांचा, पोहे स्पेशल.
आणि ते हे घेऊन गेला तर थोडं भात पिकअप नाहीच केला ना आमटी.
चला जाऊया. तर चला आता चालू दुकानात आणि आता जवळजवळ वाजल्यात 10 वाजून गेलेले आहेत. तर इथं साखरेचं रिकाम झाले, साखरेचं भरू, पिशव्या आता काढल्यात. साखरेचं 1-1 किलोचं पॅकिंग करू, पॅकिंग केलं अर्धा किलोचं पाव किलोचं पॅकिंग करून ठेवू, म्हणजे टेन्शन नाही परत. ते केल्यानंतर ना मग जेवायला बसू. चला ते करू पहिलं, मग तुम्हाला भेटतो. हे मोकळा झाला गल्ला वरचा, हे बघू शकता गल्ला रिकामा झाला इथला. ते भरून ठेवू. शाबूचं कसं भरले ना तसंच सेम साखरेचं करायचं आहे. चला तर काय चला आता जेवूया. साहेबांचं होते नाही काय माहित, अजून हातपाय धुवायला आलं.
तेच की सगळं घेतल्यानंतर कंटाळा मारायचं.
आणि आज जेवायला स्पेशल आहे, तुम्ही बघू शकताय कारलं आहे आज,
तेच की दुसरं काय तुम्हाला कळणार आहे?
कारलं स्पेशल आज. आणि त्याबरोबर वांगचं कालवण आणि चपाती आणि भाकरी. हे भाकरीला काय भदगा पडला कुठं? जीव आणि मग भेटू. चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.